राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आकांक्षा पुरती तेथे गगन ठेंगणे असं म्हणलंय. सध्याचा काळ असा चालला आहे की आपली मुलं मुली सांभाळावं, लक्ष ठेवा. तू लय जागीर कमवायच्या नादात आणि त्या बायकोनी शेती नोकरी दुनियाच्या नादात पोरं काय करतात, पोरं किती वेळ मोबाईल आणि पोरं नेमकं काय पाहतात हे लक्ष ठेवा. भयंकर अशा प्रकारची घटना घडली. काय नेमका विषय तुम्हाला काटून सांगतो. गुजरातमधलं वापी आणि त्या ठिकाणी आता कसं आहे, कायद्याचा काही भाग आहे, त्यांचं नाव सांगता येत नाही, पण सुमन नावाची मुलगी, दहावीचं वर्ष आहे, सोळा वर्षाची पोरगी आहे. हां, आता ह्या वर्षात हार्मोन्स रिलीज होत्यात, थोडं आपल्या लैंगिक भावना जास्त होत्यात असं वाटतं, म्हणजे लय खात सुटते अशातला प्रकार असतो. पण त्याला कंट्रोल करण ते खरं माणूस. आणि त्यात आईचे मुलीचे म्हणजे रिलेशन हे एका मैत्रिणीसारखं असलं पाहिजे. हां, म्हणजे काय होतं कसं होतं बघा. ही सुभद्रा सॉरी ही जी मुलगी आहे, ह्या मुलीचं इंस्टाग्रामवर एक ओळख झाली आणि एक पोरगा तिला आवडला. ते चौकटी चौकट्याचा शर्ट नाही का, ते गॉगल बिगल असतो तसला काळा, मित्र मित्राचा असन काय, हेअरस्टाईल मात्र दोनशे अख्खे दिलेले असतात. हा, आणि वय असतं, चेहऱ्यावर तेज असतं, थोडं देखणेपणा असतो, आवडायला काय लागतं एकमेक. इंस्टाग्रामवर ओळख, बोलणं फोनवर. पण तिला माहीत नसतं की याला याची फाटलेली अंडरपॅन्ट सोडून काही नाही घालायला. असली काही भंगरी बिंगरी, हा कोण, याला कोणी काढला, ह्याचं त्या मुलाचं संगोपन कसं झालंय, हा मित्रांच्यात आहे का, हा चोरून सिगरेट पाडणार आहे का, हा लाल मूत पिणार आहे का वीस रुपयावाला, ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे ना मुलींनी. हां, आणि ह्या गोष्टी आईने मुलीला सांगितल्या पाहिजे, तिला माहीत नसलं तिला काय करणार सोळा वर्षाची लेकरू ती. तिच्याकडे फक्त एक संबंधायोग्य शरीर आहे, मग बाहेर दुनिया टपलेली आहे, कवा एकदा उदाडून टाकीतोय. शरम मोठा बाई पालक सुद्धा तुम्हाला सांगतो काय काय नुसत्या सासू सोनाच्या मालिकान दुनियादारी याच्यातच त्या बाया गुंतलेल्या असतात. पोरीकडे अक्षम्य दुर्लक्ष. इंस्टाग्रामवर ओळख झाल्यावर ती गुजरातची असू द्या वापीची, पण हा पोरगा आपली तलचा आहे, चंद्रपूरचा पण रे. हा चंद्रपूर, इकडून मॅसेज तिकडून मॅसेज, इकडून किस तिकडून किस. हा म्हणला मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, आपण दोघं लग्न करू, तू पळून ये. ती म्हणली माझ्या पण तेच मनात आहे, हे शाळान बिळान हे कुणी सांगितलंय, माझ्या घरी चांग श्रीमंत कुटुंब आहे, हा इन्या बिन्यामध्ये फिरला चांगलं, गुजराती नव्हतं तरी गरीब नसतोच लय, हुशार असतात लोक ते.
ती म्हणली मी घरात जे काय आहे तेवढं नि घेऊन निघते. मला निघ, मी आहे. तिने काय केलं, आठ सव्वा आठ तोळी सोनं आईचं. आता त्या त्या घरात कुठं पैसे काय माहिती, एक लाख चाळीस हजार रुपयाची बापाची कॅश दोन्ही घेतलं. आणि आताची पिढी लय हुशार निघाली या. घरून निघल्यापासून वीस पंचवीस मिनिटांनी ट्रेन कुठे आहे हे बघितलं. जायचं आहे कुठं, महाराष्ट्रात चंद्रपूरला यायचं. नागपूर गाडी होती, चंद्रपूर नागपूर जवळजवळ. निघाली पोरगी तिथून, घरून निघाली अशी, म्हणजे मैत्रिणीकडे जाते, तिला माहिती तास दोन तास माझा कोण विचार करणार नाही. आणि बसली ट्रेनमध्ये. पण कसं असतं, काही का होईना, आता ती श्रीकृष्णाची नगरी आहे गुजरात. हा जरी तिथं बरेचसे लोक चुकीचे म्हणजे उद्योगपतीसारखे त्याला मला आले तरी राजकारणात जाऊन द्या मर्दा, नको लय बोलायला. ही श्रीकृष्णाची नगरी आहे, काही का होईना आशीर्वाद. आणि गुजरातमध्ये नॉनव्हेज जास्त चालत नाही, ध्यानात ठेवा, ते पुण्य असेल कदाचित. ही तिथून जी निघाली ह्याच्यामध्ये रेल्वेत, प्रत्येक अर्ध्या तासाला तिला फोन यायचा त्याचा. घरनं तर फोन चालू झाले, आता तुम्हाला माहिती आहे घरचा फोन काय उचलायचा नाही, उचलायचा कोणा कोणाचा, फक्त पंटरचा. मग तो म्हणायचा लाईव्ह लाईव्ह, लगेच लाईव्ह जायची. तो आहे का रेल्वेत, आली का आली का, बरं बरं आपण लग्न करू, तुझ्या पैशाने सगळं करू सगळं करू ये. की तिने आता म्हणलं अंधार पडलाय, आता तू बंद करून ठेव. दुसऱ्या दिवशी सोळा जुलैला पोरगी नागपूरला पोचली. चार साडेचारचा टायमिंग झाला होता, उतरली संध्याकाळचा. उतरली खाली, त्या बाकड्यावर बसली, बाकडी ठेवली असतात. त्याला फोन लावला, म्हणला कुठे आहे? अरे म्हणले मी इथं आले, नागपूरच्या रेल्वे स्टेशनवर आहे, माझ्याकडे बॅग आहे आणि ह्या कलरचा ड्रेस मी घातलेला आहे, तू इथं ये लवकर. ठीक आहे आलो म्हणला, पाचच मिनिटात आलो. हिने फोन ठेवला. पाच मिनटं झाली, दहा मिनटं झाली, पंधरा मिनटं झाली, हा काय आहे ना. परत हिने फोन केला, स्विच ऑफ. पोराचा फोन स्विच ऑफ बरं का. चायला तासभर थांबली, पाच वाजायला लागल्या, तिला थोडी भीती वाटायला लागली, कारण पैसे दे कॅश जवळ आणि अंधार पडायला लागले, आता कसं व्हायचं. फोन स्विच ऑफ, शंभर वेळा लावला फोन स्विच ऑफ. आईला म्हणले आता काय करावं. मग ती म्हणली काही करण्यापेक्षा आहे ना आपण आजची रात्र रात इथं रूम घेऊन राहू, पैसे आपल्याकडे म्हणलं पैशावर एक रूम घेऊन राहू लॉजला. बाहेर गेली की तुम्हाला माहिती आहे, ओ कुठं जायचे कुठं रिक्षाची लाईन असते. त्यातल्या त्यांनी रिक्षावाला बघितलं एक नेहमी अर्ध्या वयाचा, त्याकडे गेली, भैया हमको रूम मिलेगा क्या, रातभर रुकना है यहाँ. तिचा चेहरा चेहरेपट्टी, आता सोळा वर्षाची पोरगी ही थोडी अशी घाबरल्यासारखी बेदारासारखी, कारण लांब आली होती ती, गुजरात कुठं चंद्रपूर कुठं. बरं बरं मॅडम कहाँ जाना है, मैं दिखाता हूँ आपको. कारण तो मुस्लिम होता आणि त्याचं नाव होतं मोहम्मद शहजाद, हा मुसलमान. ती बसली गाडीत, कुठं पण चला. ती म्हणली कुठं म्हणजे कुठल्याही लॉजला चला, पण मला एक रूम घेऊन द्या, माझी काही इथं ओळख नाही.
तुम्हाला रूम घेण्यासाठी, ते मोहम्मद शहजाद म्हणला रूम घेण्यासाठी आयडेंटिटी लागते, तुमचं आधार कार्ड काय आहे का जवळ? ही म्हणली आहे पण घरी ती, इथं काय मी काय आणलं नाही. बघा ही सोळा वर्षाचं डोकं बरं का, हा असं असतं. ती आईला म्हणलं, त्याला लगेच डाऊट आला, बेटाजी कहा से हो? गुजरात से. त्यांनी लगेच जोडीदार होता त्या दु दुसरा एक रिक्षावाला होता, त्याला म्हणला इधर आ. ह्या रिक्षाला नाव आहे मोहम्मद शहजाद, त्याचा जोडीदार आहे, त्याचं नाव आहे सूर्यकांत भवरे. तो आला, हा लडकी आली है और कुछ अजीब लग रहा है, I card नहीं है. दोघांनी चौकशी केली म्हणून, खरं सांग म्हणले, तू गपचीप आली का नाही निघून? आता रिक्षा लय हुशार राहत्यात. लागली पोरगी रडायला. मग असा असा माझा प्रियकर होता, आमची इष्टा ओळख झाली होती आणि मला त्या संग लग्न करायचं होतं आणि मी दागिने पैसे घेऊन आले हो काय बॅगमध्ये येत. सोळा वर्षाची पोरगी एवढं सरळ. ही इतकी नाजूक कंडिशन आहे की दुसरीकडं असं बऱ्याच वेळा असं पैशासाठी लोक शंभर रुपयासाठी एकमेकाला चाकू मारतात लोक, ज्या ना ठेवा. आठ लाखाचं आठ दहा लाख रुपयाचा मुद्दे मला जर पाच पाच वाटून घेत दोघांनी त्याला खलास करून टाकलं असतं, लक्षात घ्या. पण असं नाही. आता बऱ्याच जणांना असं वाटन जी काही प्रशिक्षित आहेत ना सेना आपल्याकडं, वा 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 जय श्रीराम, वा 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 वा, त्यांना व्हायला मुसलमान कसं काय चांगला असू शकतो? असं नाही. एक मुसलमान असा आहे, नेटवर सर्च करा, एक मुसलमान असा आहे ज्यांनी हॅकर होता तो हॅकर या प्रगत देशांचं, श्रीमंत देशांचं, मला सांगताना आकडा लिहित राहणार, एवढ्या कोट्यवधी रुपये घेतल्यात आणि डोनेट करून टाकले कुठं? नायजेरिया, ते साऊथ आफ्रिका, गरिबांना. आणि त्याला फाशी दिली यांनी, तर फासावर जाईपर्यंत हसत होता की मला माझ्या अल्लाने जे काम सांगितले ते आल काम मी करून निघतोय. त्याला म्हणतात मुसलमान. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, आता धाराशिव म्हणू आपण त्याला, धाराशिव जिल्ह्यामध्ये एक मुस्लिम असा आहे कुटुंब आहे एक, पोलिसांनी रेड टाकून कसायांनी सोडलेल्या गायी तो सांभाळतो, त्यांची सेवा करतो, शेणखत विकतो. आता ह्या दिवसात नाही अडचण, पण उन्हाळ्याला तर अडचण ते त्याचं ते काम बघून बरीचशी लोक कडबा काय असेल ते शेती ते त्याला देतात. मुसलमानाबद्दल लय लोकांच्या मनात आहेत नालायक, पण लय हाताच्या बोटा मोजण्यासारखी तुम्हाला सांगतो आहेत त्यांच्यात, नाही असं नाही, पण चांगले आहेत सगळी, एकसारखी मोजायची नाही आणि हे करायचं नाही. हा लय एखाद्याला बोकांडी घेतलं ना, कोणाचं ऐकायचं नाही, तर काय परिस्थिती तयार होती बघा, अशी परिस्थिती तयार होती. मग आत्ता चालली अशी. हा लय लाड ह्याच्या या मातीचं वैशिष्ट्य आहे, लय लाड कुणी कुणाच केलं नाही. इंदिरा गांधी सुद्धा पडलेली, हे तर छटछुट आहेत, किस खेत की मुली. हा जाऊ द्या मरू द्या.
एक मुस्लिम व्यक्ती मोहम्मद शहजाद देव माणूस, दुसरा सूर्यकांत भवरे देव माणूस, ह्या दोघांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं. अर म्हणले चुकीचं आहे. पहिल्यांदा रेल्वे पोलीस स्टेशनला, रेल्वे पोलीस आहेत त्यांना सांगितलं, त्यांनी ती केस वर्ग केली तिथल्या पोलीस स्टेशनला. त्या पोलीस स्टेशनला ती मुलगी आली. पोलिसांना तर सोळा वर्षाची मुलगी ही अशी आली म्हणलं की त्यांना माहीत असतं काय करायचं. हा, ही दोघं तर रिक्षावाले तिथंच म्हणजे साहेब हे असा असा विषय त्यावर मार्गी लावा. मग महिला कॉन्स्टेबलनी तिला त्या त्या अशा केसेस फार नाजूक हँडल करतात, पोलिसांना सगळं ते प्रशिक्षण असतं. आणि तिला विश्वास, तिला दमदाटी नाही काय नाही, गोड बोलून मी तुझ्या मावसारखी अमकं तमकं काय नाही, बस काय टेन्शन नको, आम्ही आहे, आम्ही सगळे व्यवस्थित करू. त्या पोराचा नंबर दे तेवढा, तिथं गोडीत तो नंबर घेतला, तर ते करतात पोलीस पुढचं काम. मग वडिलांचा नंबर ते मोबाईल घेतला की ते येतच होता, वडिलांचा नंबर घेतला, पोलिसांनी उचलला. आम्ही चंद्रपूर सॉरी नागपूर पोलीस स्टेशन तिथं आहे त्यांचं, तुम्ही या का आम्ही घेऊन येऊ? नाही नाही मला आम्ही येतो. श्रीमंताचा वेगळा अर्थ जरा. ते पटकन तिकडे निघाले. ती मुलगी व्यवस्थितरित्या दुसऱ्या दिवशी त्या पालकांनी ताब्यात दिली आणि पालकांनाही तंबी दिली पोलिसांनी. चुकूनसुद्धा त्या मुलीला मारहाण, मी फोन करणार म्हणले आठ दिवसाला. हा, ह्याला पोलीस स्टेशनचं चांगलं कोण बघत नाही, कोण नुसती पाकिटे दिसतात, पाकिटेवाले बी आहेत नाही असं नाही, पण चांगले बी काम करतात. आठ दिवसाला फोन करेन, हिला दान दडप करायचं नाही काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आईचं मुलीचं रिलेशन चांगलं असलं पाहिजे, मैत्रीण दोघी एकमेकाच्या मैत्रिणी असल्या पाहिजे, सांभाळा. या मोबाईलमुळं नाही इन्स्टामुळं असं झालं आहे, फार फार ते करा, मोबाईल तिच्यापासून कायमस्वरूपीचा काढून घ्या. हां, तिथं मन दुसरीकडे वळवा, तुला कॉम्प्युटर घेऊन द्या, काय असेल ते, मग मोबाईल नको, ह्याच्यामुळं असा लोचा झाला आहे. आणि ह्या पंटर काय नाही होणार म्हणले, हे पंटर आहे ना हा बी काही एकवीस पूर्ण नाही किंवा अल्पवयीनच असणार, काय ते तुम्हाला माहिती आहे. कुणी कुणाला असं ठोकून गेलं तर नुसतं निबंध सोडून जाऊन द्या गाडी म्हणतात, काय त्या कायद्यात घेऊन बसला तुम्ही, असं करा. पोलीस म्हणला त्याला आम्ही बघतो, समज देतो, त्याच्या वडिलाला समज देतो, पण ही पोरगी एक मोठी तुम्हाला सांगतो तिच्याबाबत इतकं भयानक भयानक झालं असतं. रिक्षावाले समजा वाईट वृत्तीचा असता, ह्याच्यावर अत्याचार करून ते पैसे घेतले असते, बॉडी कुठं फेकून दिली, ह्या घटना घडल्यात. त्याच्यामुळं ह्याच्यातून ही घ्या आणि काही करा, कन्यारत्न सांभाळा, नाही तर कन्यारत्न मोठालं दोन कांद बापाच्या मिशाला लावल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.